नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आता आमचं फिल्टर पाणी संपलं होतं. आता मी निघालो होतो फिल्टरचं पाणी आणण्यासाठी फिल्टरवरती. आता आपला जार पण भरत आला होता. मस्त आंघोळ वगैरे झाली होती मित्रांनो. आता जेवण पण झालं होतं. आता आलो होतो रुपेशकडं. रुपेश भाऊचा फोन आला होता की आपल्याला मोटर फिट करायला जायचं आहे म्हणून चाल लवकर. मग आलो बघतो तर काय त्यांचं चाललं होतं पाईप सोडणं. मग काय आता रुपेश भाऊनं दोरी सोडली होती. मग आता काढायचा होता 350 फूट पाईप. त्यांना म्हणलं भाऊ जरा दमानं पाईप काढा, एवढ्या जोरात नका फेकू. मित्रांनो, बोरचं सर्व सामान, मोटर, पाईप, स्टार्टर, दोरी, वायर सर्व काही शिव हार्डवेअर मशिनरी येथे मिळेल. ॲड्रेस आहे राजूर रोड, माहोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आता आमचं झालं होता पाईप काढून. मग रुपेश भाऊ आणि रवी भाऊ लावत होते तिकडं पाईप, पण दोघांकडून काही जमत नव्हतं. रुपेश म्हणला सरक तू, मी एकटा लावून दाखवतो पाईप तुला. मी पाईप साईडला लावला. मग आत नंतर आम्ही मोजून ठेवलेला पाईप बांधून ठेवत होतो, कारण की आम्हाला साईटवरती घेऊन जायचा होता फिट करण्यासाठी. मग काढत होता रुपेश दोरी. रुपेशला म्हणलं किती लागते रे भाऊ दोरी? ते म्हणे लागते आपल्याला 8 किलो दोरी. मी म्हणलं 8 किलो सोडून 9 किलो घे, पण निपूर्ण आली पाहिजे. ते म्हणे 8च किलो लागते म्हणे, निपूर्ण येणार. मग घेतली आम्ही 8 किलो दोरी. मग नंतर मी थोडा वेळ येऊन बसलो खाली, कारण की त्याचे चालू होते गिऱ्हाईक. मी वरती होत होतो बोर. मग आलो खाली. मग आता म्हणलं मोबाईल वगैरे बघू म्हणलं. मग वरतून आणली होती रवी भाऊनं मोटर. रवी भाऊला म्हणलं सांभाळून आण. रवी भाऊ म्हणे आपण एकदाच दोन आणू शकतो. अरे बाप, मी म्हणलं रवी भाऊची त्याला बॉडी दिसते. रवी भाऊ बॉडी दाखवत होते. मग रवी भाऊ म्हणतो मी 3-3 मोटर उचलू शकतो. अरे मी म्हणलं हो भाऊ, रवी भाऊ तू माझ्यापेक्षा जास्त पैलवान आहे, तू 3 नाही 4 पण उचलू शकतो. रुपेश भाऊच्या दुकानावरती आपले फॅन फॉलोअर्स भेटले होते. मग त्यांच्यासोबत एक सेल्फी घेतली. मग काय रवी भाऊ तुषार घेऊन चालला होता मोटर. त्यांना म्हणलं मोटरसोबत दोरी पण घेऊन जा, तेवढंच सामान जास्त शिल्लक जाईल. मग ते म्हणले बरं बापा जातो घेऊन, अजून काही असेल तर द्या म्हणे. मी म्हणलं तेवढंच घेऊन जा, नाही तर ते पण टाकसान खाली पाडून. मग ते निघाले 50-60च्या स्पीडने. मग काय तुषार आणि मी एका गाडीवर होतो. मग तुषारनं धरला पाठीमागं वायर. मग रवी भाऊ आणि रुपेश एका गाडीवर होते. त्यांनी दोघांनी घेतला मग पाईप. त्यांना म्हणलं तुम्ही समोर चला, आम्ही तुमच्या पाठीमागं येतो, कारण की आम्हाला रस्ता माहीत नाही कोणत्या ठिकाणी जायचं आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन केले आणि मग निघालो समोर. आलो तर बघतो तर काय तुषार म्हणे आपल्याला देवीच्या मंदिरावर जायचं आहे. समोरच आपल्याला कासद हॉस्पिटल दिसेल जाफराबाद रोडवरती. त्याच्या राईट साईडला आला तर आतमध्ये गेट आहे. मग आलो आम्ही रेणुका माता मंदिर येथे. मंदिराच्या बाजूला बोर घेतलेली होती, तिथं मोटर सोडायची होती मग आम्हाला. मग हे आहे रेणुका माताचं मंदिर. मग मी बसलो होतो स्टार्टर बाहेर काढत, रुपेश खोलत होता मोटर. मग रुपेशने मोटर खोलली होती, कारण की त्याच्यामध्ये पाणी भरायचं होतं. आणि अजून त्याची की पण बाजूला साईड काढून ठेवली होती, कारण की की हरपली तर मोटरच फिरत नाही. मग काय मित्रांनो, आता मंदिरामध्ये एक बाबा पण बसलेले होते, मस्त गप्पा मारत होते. मग त्यांच्यामुळे आम्हाला पण इथं करमत होतं. म्हणलं बाबा इकडं बघा तुम्ही. मग आता बाबांनी इकडं बघितलं. मग रुपेश करत होता वायरिंग, कारण की त्याला करायची होती वायरिंग फिट. आता मी स्क्रू खोलत होतो, कारण की मला बोरमध्ये भरायचं होतं पाणी.
रुपेश खोडत होता वायरिंग आणि आम्ही भरणार होतो आता पाणी. मित्रांनो, हे लाल झाकण दिसत असेल ना तुम्हाला, त्याच्यामध्ये असते की. हे जर की हरपली तर मोटरच फिरत नाही. आणि हे दोन जे खड्डे आहे ना, याच्यामध्ये पाणी भरावं लागतं. पाणी भरलं तरच मोटर चालू होते. मग मी भरत होतो पाणी. रुपेश म्हणत होता पाणी जरा फास्ट टाक. मी त्याला म्हणलं पाणी जरा फास्ट टाकलं तर पाणी जाईल खाली सांडून, मग तुझ्या खाली पाणी जाईल, तुला उठावं लागेल नगदी. मग तुषारने सेल्फीची शूटिंग काढली. मग त्याच्यानंतर रुपेश जॉईंटला चिकट टेप मारत होता आणि माझं पाणी भरणं झालं होतं. मी स्क्रू फिट केले. आता आम्ही पाईप पांगवत होतो 350 फूट. रुपेश समोर गेला होता पाईप घेऊन. रवी भाऊ आता थोडा थोडा पाईप काढून देत होता आणि मी आड्या सरळ करत होतो. मग तुषारला म्हणलं घे भाऊ तू आमचा ब्लॉग, आता आम्ही कसं काम करत आहेत. मग तुषार घेत होता ब्लॉग. पूर्ण पाईप पांगवणं झाला होता. तो पण म्हणला मला पण येऊ द्या ब्लॉगमध्ये. मी म्हणलं बरं बापा, तू पण ये ब्लॉगमध्ये. मग आता रुपेश करत होता नटांनी मोटर फिट. रवी भाऊ म्हणत होता दोरी घेऊन ये. मी म्हणलं बरं बापा, लगेच घेऊन आलो. आता रुपेशची चालू होती फुटबॉलची जाळी फिट करणं. इकडं पण सारखे सारखे गाड्यावाले यायचे. गाडी आली की पाईप उचला. आता झाली होती मोटर फिट. आता करायची होती दोरीमध्ये फिट. रुपेश म्हणला की जा आता तू नारळ घेऊन ये, आपल्याला आता मोटर सोडायची आहे. आणि अगरबत्त्या पण आणायच्या होत्या. मग आम्ही निघालो होतो आता सरळ बस स्टँडवरती. आता आम्ही मस्त फ्रीजमधलं थंड पाणी पिलो आणि आता रुपेशला रवी भाऊला पाणी घेऊन चाललो होतो आणि नारळ अगरबत्त्या पण घेतल्या होत्या. मंदिरामध्ये आलो नाही तर तुषार लागला होता नारळ सोलायला. तुषारला म्हणलं अरे बापा, आताच नको सोलू नारळ, आपल्याला पूर्ण मोटर खाली सोडायची, चालू करायच्या वेळेस नारळ फोडायचे. मग आता आम्ही मोटर सोडायला सुरुवात केली. काय आता आम्ही मोटर खाली सोडत होतो तेवढ्यातच वायर गुतला. आता पूर्ण मोटर बाहेर काढावी लागते वाटतं. आता पूर्ण मोटर बाहेर काढली, तेवढ्यातच पाईप चपला. मग पाईप गरम करून परत लावायचा होता. आता परत पाईप लावला आणि फिट केला आणि आता मोटर खाली सोडायला सुरुवात केली. आता पूर्ण मोटर झाली होती सोडून. आता रुपेशला म्हणलं नीटमधून घे भाऊ मोटर. आता स्टार्टर फिट करायचं होतं. आता मीटरमधून आणली होती लाईन. तुषारवरती चढला होता. तुषारला म्हणलं नीट वायर लाव भाऊ. आता रुपेशनी गुलाल टाकून अगरबत्त्या पण लावल्या होत्या. आता करायची होती आम्हाला मोटर चालू. त्या मामाने नारळ पण फोडलं होतं. आता नारळाचं पाणी वरवरती टाकत होते. मित्रांनो, तुम्हाला रेणुका माताचं मंदिर दाखवतो.
मग काय मित्रांनो, लय परेशानी झाली आमची. पूर्ण मोटर बाहेर काढली, कारण की मोटर पूर्ण जाम झालेली होती. वायर पांगवाला, पाईप पांगवाला, दोरी पण पांगवली. मग काय सगळं सामान जमा करून आतमध्ये ठेवलं. मग निघालो होतो आम्ही मोटर घेऊन घरी. मग काय मित्रांनो, घरी आल्यावर मोटर टेस्ट केली तर बघतो तर काय, मोटर एकदम रफ्तारने चालू. हे काय चमत्कार घडला. कारण की मित्रांनो, असं झालं होतं की तिथं आम्ही वायरे बरोबर केली होती, पण आर्थिंगचा सपोर्ट नाही भेटला. मग काय आता परत केली होती आंघोळ. मग तेवढ्यातच रुपेश भाऊकडे आलं. काय मित्रांनो, तेवढ्यातच गोपाल भाऊचा फोन आला, म्हणे तुझी स्मार्ट वॉच आली, ये लवकर आणि घेऊन जा, मला घरी जायचंय, मग उशीर होत आहे. मित्रांनो, गोपाल भाऊने आपल्याला एवढ्या लवकरात लवकर वॉच उपलब्ध करून दिली. 24 तासाच्या आत माझ्या हातामध्ये वॉच आली मित्रांनो. आणि ऑनलाईन जर बघितलं की 8 ते 9 दिवस लागतात. पण मित्रांनो, गोपाल भाऊचं असं काम आहे की कोणती पण स्मार्ट वॉच 24 तासाच्या आत उपलब्ध करून देतात. तुम्हाला जर 24 तासाच्या आत स्मार्ट वॉच घ्यायची असेल तर गोपाल भाऊशी संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. आम्ही बसलो होतो रुपेशच्या दुकानवरती. मग रुपेश म्हणलं, जा आपल्याला फिल्टरचं पाणी घेऊन या प्यायला. मग तुषार आणि मी आलो होतो फिल्टरचं पाणी नेण्यासाठी फिल्टरवरती. मित्रांनो, खालील बटनवरती सबस्क्राईब करा व लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये सांगा हा ब्लॉग कसा झाला. तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा. रुपेश भाऊला काही थोडंफार शांत बसू वाटत नव्हतं. रुपेश भाऊचं चालू होतं काम. गुड नाईट, बाय मित्रांनो. मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.